सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule जिल्हा शल्यचिकित्सक व अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य स्वच्छतेबाबत घातला घेराव घालत रुग्णालयाच्या बाह्य आवाराची स्वच्छता, रुग्णांना बसायला बाकडे, पार्किंगची व्यवस्था पूर्ण न केल्यास आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने गेल्या महिनाभरापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता RR Patil यांना जिल्हा रुग्णालयातील ड्रेनेजच्या संदर्भात जिल्हा रुग्णालयात पुराचे पाणी साचत असल्याबाबत लवकरात लवकर कार्यवाही करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले होते. मात्र त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाहीये. जिल्हा रुग्णालयात उद्घाटन येत्या 4 दिवसांनी राज्याचे आरोग्य मंत्री यांच्या हस्ते होणार असून अद्यापही जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य आवारात प्रचंड कचरा, काटेरी झुडपे तसेच ड्रेनेजचे पाणी गटारांच्या स्वरूपात वाहत असून जिल्हा रुग्णालयाच्या अपघातात विभागाच्या बाजूने येणारा नाला याची स्वच्छता न झाल्याने हे पाणी संपूर्ण जिल्हा रुग्णालयाच्या आवारात साठत रुग्णांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या सर्व प्रश्नांवर लक्ष द्यावे, अन्यथा आरोग्य मंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा शिवसेनेच्या वतीने घेण्यात आलाय.
रुग्णालयाच्या संदर्भामध्ये मग महिला रुग्णालय असो किंवा इतर सुविधा असो याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार सिव्हिल सर्जन साहेब असतील किंवा बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता पाटील साहेब असतील यांची भेट घेतलेली आहे. वेळोवेळी त्यांना इथल्या समस्यांबाबत या ठिकाणी जाणीव करून दिलेली आहे. या ठिकाणी शिवसेनाने निवेदन दिल्यानंतर ते निवेदन आयुक्तांकडे RR Patil साहेबांनी पाठवलं, पण त्याच्यानंतर आयुक्तांकडे फक्त निवेदन पाठवलं. RR Patil साहेबांनी त्याचा पुढचा पाठपुरावा केला नाही. तो पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी सिव्हिल सर्जन साहेबांचं पण होतं, RR पाटलांचं सुद्धा होतं आणि महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचं सुद्धा होतं. कारण की स्वच्छता विभागावरती या ठिकाणी डायरेक्टली आरोप या दोघा अधिकाऱ्यांनी असा केलेला आहे की जो नाला जातोय ST स्टँडकडनं येणारा नाला क्युमाइन क्लबला लागून बापना शाळेच्या मागच्या साईडने जो नाला जातो त्या नाल्याची गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सफाई झालेली नाही आहे. खरं कारण सिव्हिलमध्ये पाणी साचायला तो एक नाला महत्त्वाचा आहे. अंतर्गत जी ड्रेनेजची सिस्टीम आहे ती सिस्टीम पूर्णपणे या ठिकाणी चोकअप झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस असताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा या बाह्य आवाराची या ठिकाणी सफाई होणं गरजेचं होतं. जो संबंधित ठेकेदार या ठिकाणी आहे त्या ठेकेदाराने डॅबरेज या ठिकाणी अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आपण जर मागच्या भागामध्ये सुद्धा गेलो सर्जिकल वार्डाकडे तर त्या ठिकाणी देखील ती परिस्थिती त्या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या 2 दशकांपासून अत्यंत संवेदनशील असलेल्या या विषयावरती आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये युतीचं शासन असताना कोट्यावधी रुपये आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दादा भुसे पालकमंत्री असताना या सिव्हिलसाठी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळे आमचा या ठिकाणी प्राथमिक हक्क होता की या ठिकाणी शिवसेना आंदोलन करते या अधिकाऱ्यांना फक्त धाऱ्यावरती धरण्याकरता नाही. या ठिकाणी पाटील साहेब असेल किंवा देवगावकर साहेब असतील यांच्याशी आमची कुठल्याही प्रकारची वैयक्तिक दुश्मनी नाही, पण या ठिकाणी आतलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जर एकीकडे देवगावकर साहेबांनी चांगलं जर केलं असेल तर बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम या ठिकाणी PWDचं आणि महानगरपालिकेचं आहे. तर आता आमची अशी मागणी आहे की RR Patil साहेबांनी ती मागणी आमची ग्राह्य धरून लवकरात लवकर हा बाह्य परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्हाला अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचा करून द्यावा, ही नम्र विनंती आम्ही परत पुन्हा एकदा करतोय आणि जनतेसाठी करतोय. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी देवगावकर साहेबांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, RR पाटलांचं देखील जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आंदोलनामधनं अधिकाऱ्यांशी वादविवाद हे होत असतात, त्याच्यामुळे साहेब तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा गैरसमज न करता आम्ही या ठिकाणी जनतेकरता आलेलो आहे. तुमच्या दोघंही डिपार्टमेंट हे पब्लिक सेक्टरचे डिपार्टमेंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला देखील आमचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं लागेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालयाकरता जे जे काही करता येईल ते ते आम्ही करायला तयार आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.